भव्य आरोग्य मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खासगी रुग्णालये सहभागी झाली आहेत. राज्यभरातून विविध ठिकाणी उपचार कक्ष उभारले असून नागरिकांनी याचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्राला सरकार अधिक महत्त्व देत आहे. नागरिकांना खासगी रुग्णालयाच्या धर्तीवर वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने हा आरोग्य मेळा आयोजित करण्यात आला आहे, असे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री दिनेश गुंडूराव यांनी सांगितले. राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, जिल्हा आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग, वैद्यकीय विज्ञान संस्था बेळगाव, विविध संस्था, रुग्णालये आणि विभागांच्या सहकार्याने सवदत्ती तालुका क्रीडांगणात रविवारी झालेल्या भव्य आरोग्य मेळाव्याचे उद्घाटन करून ते बोलत होते. ते म्हणाले की जिल्ह्यात यापूर्वी असा आरोग्य मेळा कधीही आयोजित करण्यात आला नव्हता. सवदत्ती भागातील जनतेला लाभ मिळावा म्हणून हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आमच्या अपेक्षेपेक्षा अधिक लोकांनी सहभाग घेतला आहे, असे ते म्हणाले. तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोग्य मेळा आयोजित करण्यात आला आहे. सुमारे 8,000हून अधिक रुग्णांनी नोंदणी करून आरोग्य सेवा घेतली, असे सवदत्ती यल्लमा मतदारसंघाचे आमदार विश्वास वैद्य यांनी सांगितले. या आरोग्य मेळाव्यात आरोग्य शिक्षण, निदान चाचण्या, मूलभूत आरोग्य सुविधा, विविध आजारांची तपासणी आणि विशेष वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या नागरिकांनी तपासणी करून उपचार घेतले. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.